मामाचं नाम स्मरण करा भगवंताचं नाम स्मरण करा जीवनाचा उद्धव करा अजिबाई माझ्या तुम्ही आता आता नि वाजवली का वाजवली ना मुखाने भगवंताचं नाव घेतलं ना इकडं पुरुष वर्ग बाबा वाजवी ना टाळी सांगितल्याप्रमाणे मुखाने नाम घेतलं ना जी घेतलं ना आता तुम्ही स्वर्गात जाणार म्हणजे <laughs> मेल्यानंतर पुढचं आहे का तुम्ही म्हणता बाबा <laughs> तुम्हाला तर त्याला सुद्धा पुरावा देतो मी बिगर पुराव्याचं काय बोलत नाही एखादा बिगर पुराव्याचा बोलला की त्याला पुरावा म्हणजे प्रमाण द्यावा पुरावा पूर्ण वाक्याचा पुरावा दिला पाहिजे एखादा मुद्दा पटवून देण्याकरता थोडंफार कीर्तन करायला आमचं बोलावंच लागतं पण जे आमचं त्यामुळे स्वर्गात नाम घेता वा ऐकला आयसा कोणी घेतला किंवा आयसा कोणी ऐकला अरे तळावरती ज्याने कोणी हाताने नाम घेतलं ना त्याची स्वर्गाची वाट मोकळी झाली हा संतांचा पुरावा आहे म्हणून मोठ्या प्रेमाने त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करत असताना महाराज सांगतात संत कसे आहेत तर संत मामा सांगतात तुम्ही बालमामाची सेवा केली तरी बालमाची बालवामाची सेवा केली तरी मामा म्हणून मामाची सुद्धा सेवा करत असताना करायचं कसं मामाचे नामस्मरण चिंतन करत राहायचं बरं मामाच्या नावात मरण चिंतन करत असताना तू खूप सांगतात तीच तेव्हा मामाची झाली तीच पण रंगाच्या पण रंगाची झाली ती मामाची म्हणून तू का म्हणे संत सेवा हिची विवा उत्तम देवाला आवडते जी म्हणजे माझ्या मामाची ज्ञान पाय तू खोबांची सेवा म्हणून एका मोठ्या प्रेमानं त्या संतात नामस्मरण चिंतन करायचं मामा कशी सेवा आवडते पाडवणाऱ्या त्या संतात नामस्मरण चिंतन आणि करायचं कसं ज्ञानेश्वर या शिंगाडी वस्तीचं तिथं मामांचा क्रमांक चार आला आणि जिथं मामांचा पाय लागतात त्या भूमीला कधी काय कमी पडत नाही म्हणून माझी सर्वाने नम्र तिची विनंती कड्या मी अनुभवले म्हणून सांगतो लक्ष द्या प्रत्येकाने आपापल्या रानामध्ये बळमाच्या मेंढ्यात करू द्या त्याचं कारण सुद्धा सांगतो लक्ष द्या बाळमाचा शब्द आहे अरे तुमच्या राणामध्ये मेंढ्या म्हणजे असं नाही आजच्या जगभर फिरायचं राहुलच्या मेंढ्याला असं नाही तुमचं पुण्य तुमची भक्ती म्हणून इथपर्यंत आलोय तुमच्या रानात माझ्या मेंढ्याच्या मेंढ्यातील माझ्या पुण्याच्या राणाला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील का अरे वाटत असेल होते पिकाचं नुकसान वाटत असेल होत पिकातील असं नाही का ज्या ज्या कुणाच्या रानामध्ये माझ्या मेंढ्या करतील माझ्या कुणाच्या राना माझ्या मेंढ्याचं पाय लागतील

नामचिंतन करायचं कसं करायचं एका मोठ्या प्रेमाने सर्वांनी हातभर करायचे मामाच्या दरवा समोर फोन राहिल्या मोठ्या प्रेमाने सर्वांनी हातभर करा आणि त्या जगाच्या सरकारचा आत्मकृष्ट राजाने निर्माण केला भगवंताचं मोठ्या प्रेमानं नाम स्पर्धा चिंतन करायचं माझ्या मामाचं नाव स्वर का जिंतकार जुनाचा उदाहरण असो अभंग जगतगुरु तुकोपर्यंत चार चणा व्यक्त करणारा होईल एवढा